नमस्कार. तर आज आहे एकादशी, कार्तिकी एकादशी. आज आणि उद्या दोन्ही दिवशी ही तिथी आलेली असून कोणत्या दिवशी उपवास करावा हे आपण बघणार आहोत. परंतु आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू आवर्जून जाळायची आहे. घरातील सर्व दोष नष्ट होतील, भांडणे दूर होतील, विघ्न दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होऊन तुमच्या प्रत्येक इच्छा ह्या पूर्ण होतील. कारण आज शनिवार आहे आणि शनिवारी घरामध्ये कापूर जाळणे अत्यंत सकारात्मक आणि महत्त्वाचे असते. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होत असते. तर आज एकादशी असल्यामुळे आवर्जून तुम्ही कापुरासोबत या वस्तू जाळायच्या आहेत. तर सविस्तर माहिती तुम्ही याच व्हिडिओमध्ये बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. एकादशी तिथी ही भगवान विष्णूला समर्पित असल्यामुळे कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. वर्षभरामध्ये 24 एकादशा येत असतात. यापैकी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावर्षी 1 आणि 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी तथा प्रबोधिनी एकादशी आलेली असल्यामुळे भाविकांच्या मनात उपवास कधी करावा याबाबत संभ्रम आहे, तो देखील आपण दूर करणार आहोत. या शुभ दिवशीचे व्रत आणि उपवास केल्याने अनेक फायदे होत असतात आणि उपवास करून पारणे कधी करावे, म्हणजेच तुम्ही दुसऱ्या दिवशी द्वादशी कधी साजरी करावी, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज 1 नोव्हेंबर रोजी प्रबोधिनी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशी आहे आणि 2 नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी आहे. त्यामुळे व्रताचरण कधी करावे? दशमी संपून एकादशी सुरू होताना त्या तिथीने सूर्योदय पाहिला नाही, पण तो दिवस नव्या तिथीची सुरुवात केलेला असतो. म्हणून असा असेल तर स्मार्त तसेच दर्श असा उल्लेख त्याचा केलेला असतो. म्हणजे तिथी सुरू झाली पण तिथीशी संबंधित व्रत सूर्योदय पाहिलेल्या दिवशीच करायचे असते. म्हणून ही एकादशी स्मार्त एकादशी असे म्हणतात. शैवपंथीय स्मार्त तिथीचे पालन करतात आणि वैष्णव भागवत तिथीचे पालन करतात. जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजे एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते. भागवत धर्म पाळणारे म्हणजेच वारकरी बांधव त्याला भागवत एकादशी असे म्हणतात आणि ही उद्या रविवारी आहे, म्हणून भागवत एकादशी उद्या करू शकता. थोडक्यात काय तर ऋषीमुनी ब्राह्मण योग्य स्मार्त एकादशी करतात, तर वैष्णव म्हणजेच जे विष्णूचे भक्त आहेत, संसारिक आहेत, जे सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात ते भागवत एकादशीचे व्रत करतात. म्हणून विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी, मात्र एकादशी व्रताचे पालन हे भागवत एकादशीला म्हणजेच उद्या 2 नोव्हेंबरला करावे असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे.
त्यानुसार 2 नोव्हेंबर रोजी कार्तिक तथा प्रबोधिनी एकादशीचे व्रताचरण केले पाहिजे असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. याच तारखेपासून तुळशी विवाहाला देखील सुरुवात होते. घरोघरी साखरपुडा, लग्न, मुंज यासारखे शुभकार्य देखील केले जाते. यंदा 2 ते 5 नोव्हेंबर अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करता येतील. तर एकादशीचे हे व्रत कसे करावे, कधी करावे याबाबत तुमचा संभ्रम दूर झालेला असेल तर आपण कापुरासोबत ही कोणती वस्तू जाळायची आहे हे नक्कीच पाहूयात. यामुळे तुमच्या घरातील सर्व दोष पूर्णतः नष्ट होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडणे असतील किंवा कोणाचेही कोणाशी पटत नसेल, क्षुल्लक कारणावरून भांडणे होत असतील आणि नकारात्मकता असेल, अनेक दोष असतील घराला, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा तुमच्या आयुष्यात अनेक काही ना काही विघ्न येत असतील किंवा खूप कष्ट आणि मेहनत करून हवा तेवढा पैसा येत नसेल, जर आला तर तो आजारपणात किंवा कोणत्याही कारणाने घराच्या बाहेर जात असेल, तर अशा अनेक समस्यांवर हा अत्यंत प्रभावी उपाय ठरणार आहे. कारण कापूर हा घरात जाळल्याने घरातील सर्व नकारात्मकता, सर्व दोष, इडापिडा पूर्णतः नष्ट होत असते आणि कापुरासोबत या काही वस्तू जाळल्याने तुम्हाला झालेली नजरबाधा, घराला झालेली नजरबाधा किंवा तुमच्या घरात कळत नकळत आलेली नकारात्मक शक्ती पूर्णतः नष्ट होते आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. तर या कोणत्या वस्तू आहेत ते पुढे बघूयात. तर हा उपाय संध्याकाळी कधी करायचा आहे? तर संध्याकाळी तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय केलात तर उत्तम ठरेल. यावर्षी 2 दिवसाची एकादशी आलेली असल्यामुळे तुम्ही आजही हा उपाय करू शकता आणि उद्या रविवारी देखील करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय संध्याकाळीच करावा, कारण संध्याकाळी तिन्ही सांजेला केलाच तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. या वेळेमध्ये तुम्ही दररोज जरी घरामध्ये कापूर जाळला तर घरातील सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होते आणि माता लक्ष्मीचे तुमच्या घरामध्ये आगमन होत असते. त्यामुळे तुम्ही दररोज आवर्जून एक कापराची वडी जाळावी. जर भीमसेनी कापूर असेल तर उत्तम, किंवा साधा कापूर असेल तो तरी जाळावाच. त्याचबरोबर यासोबत या वस्तू टाकल्याने आजच्या या शुभ दिवशी आणि आज शनिवार आहे, या दिवशी काही वस्तू या कापुरासोबत जाळल्यामुळे घरातील सर्व दोष दूर होत असतात, म्हणून या वस्तू जाळायच्या आहेत. आज आणि उद्या दोन्ही दिवस तुम्हाला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. देवाला पंचामृत अभिषेक करायचा आहे, म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर अशा पंचामृताने देवाला अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला करा. विष्णुरूपी कोणत्याही मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गंगाजलाने स्नान घालायचे आहे. त्यानंतर विधिवत पूजा करून देवाला चंदन, हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत. पिवळी फुले अर्पण करायची आहेत आणि आवर्जून तुळशीचे पाने अर्पण करायचे आहेत. तुळस अर्पण करणे अनिवार्य मानले जाते. यामुळे साक्षात भगवान विष्णूंचे आशीर्वाद लाभते, कारण तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला तुळशीजवळ देखील एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचाच आहे आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत. जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावा, परंतु आवर्जून लावायचे आहेत. आज आणि उद्या दोन्ही दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. साक्षात भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील, कारण 4 महिन्याच्या योगनिद्रेतून भगवान विष्णू आजच्या दिवशी जागे होत असतात. चातुर्मासाची देखील समाप्ती होत आहे, त्यामुळे तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. संध्याकाळी पुन्हा देवाची पूजा करून तुपाचा दिवा तुळशीजवळ आवर्जून लावायचा आहे. शक्य असेल तर या दिवशी कार्तिकी एकादशीची कथा देखील वाचावी. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण आवर्जून करावे. द्वादशी तिथीला पारणे करावे. एकादशीचे व्रत द्वादशी तिथीला पारणं केल्यानंतरच पूर्ण मानले जाते. पारणं करण्यापूर्वी एखाद्या गरजू किंवा ब्राह्मणाला अन्न धान्य दान करावे, दक्षिणा द्यावी. तुमच्या यथाशक्ती जे शक्य असेल ते दान आवर्जून करावे. पारणं नेहमी धान्याचे, गहू किंवा तांदूळाचे एक कण खाऊन करावे. त्याआधी सर्वप्रथम तुळशीचे पान खाऊन त्यानंतर साधे भोजन म्हणजेच भात किंवा पोळी भाजी करून उपवास सोडावा. हे व्रत पूर्ण करून द्वादशीला उपवास सोडावा, अन्यथा व्रताचे पुण्यफळ प्राप्त होत नाही असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. या विधीनुसार कार्तिक एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहते आणि तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कोणत्याही गोष्टीची कधी कमतरता जाणवत नाही. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, उपवास कधी करावा, त्यासोबतच पारणं कसे करावे. आता आपण बघूया कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तींना नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये इडापिडा आलेली असेल, काही काही जागा चांगल्या नसतात, आपण बाहेर जातो आणि एखादी जागा चांगली नसते, तिथून कळत न कळत आपल्यासोबत नकारात्मकता आपल्या घरी येत असते व त्यानंतर आपल्या घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवत असतात, वाईट विचार येत असतात आणि घरामध्ये वादविवाद भांडणे होत असतात. त्यासोबतच कोणतेही कामात यश मिळत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे घरातील सर्व इडापिडा दूर होत असते. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी देवाच्या समोर आसन टाकून बसायचे आहे. तुम्हाला हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेत करायचा आहे. 5:30 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता आणि नाही शक्य झालं तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत करा किंवा उद्या रविवारच्या दिवशी देखील तुम्ही केला तरीही चालेल. तर आसन टाकून देवासमोर बसायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. प्लेट घ्या किंवा एखादी वाटी घ्या किंवा कापूर जाळायचे भांडे घेतले तरीही चालेल किंवा पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळावर तुम्हाला 5 भीमसेनी कापूराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील ठेवू शकता. त्यानंतर त्यावर तुम्हाला 3 अखंड फुलांच्या लवंगा आवर्जून ठेवायच्या आहेत. लवंगा ह्या दारिद्र्यनाशक असतात, त्यामुळे तुमच्या घरातील सर्व दरिद्रता पूर्णतः नष्ट होण्यासाठी 3 लवंगा ठेवायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला त्यावर थोडेसे तूप टाकायचे आहेत. तुपामुळे होम हवन केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते.
त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये चिमूटभर काळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी असेल तर उत्तम, नसेल तर काळी मोहरी घ्या. त्यासोबत काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ह्या दोन्ही साहित्य तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत असे 7 वेळेला घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे उतरवून घ्यायचे आहेत. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे दोन्ही साहित्य तुम्हाला त्या कापुराच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे किंवा श्रवण करायचे आहे आणि त्यासोबतच जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करू शकता. अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. तर हे सर्व सेवा करून झाल्यानंतर तो कापूर थोडा वेळ तसाच जळू द्यायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर त्यातील साहित्य तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर या दोन वस्तू कापुरासोबत जाळल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होत असते. कारण शनिवार आहे आणि शनिवारी मोहरीला, काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे दोन्ही वस्तू घरातील नकारात्मकता, घरातील सर्व इडापिडा नष्ट करण्यासाठी आणि तुम्हाला झालेली नजरबाधा देखील नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाच्या आहेत. आणि एकादशीचा योगायोग असल्यामुळे तुम्ही नक्की करा. भगवान विष्णूंचे आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आजही करू शकता, उद्याही हा उपाय करू शकता. तर दोन्ही दिवशी केला तरी चालेल, एक दिवस केला तरी चालेल. नक्की करा, अत्यंत प्रभावी आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.